आपण पाहतो की आपला देश हा परमवैभव आणि महासत्तेच्या दिशेने जाण्याच्या दृष्टिकोनातून जे आवश्यक आहे ते कसं करता येऊ शकतं, जगाच्या पाठीवरती आपला देश आणि आपल्या देशातील असणारी धोरणं की जे जगाला कम्पेअर करताना जगातील असणाऱ्या प्रत्येक विषयाला तुम्हाला आम्हाला सर्वांना एकत्रित करून जगाला आणि आपल्याला भारत देशाला एकत्रपणे आपण महासत्तेच्या दिशेने आणि वसुधैव कुटुंबम ही जी असणारी आपली विचारधारा आहे त्याबरोबर कसं नेता येऊ शकतं त्या दृष्टिकोनातून या बजेटमध्ये तुम्ही पाहिलं असेल, सबका साथ सबका विकास या विषयाला विशेष प्राधान्य या बजेटमध्ये देण्याचं काम केलं गेलं. कर्तव्य भवनातून मांडलं गेलेलं हे पहिलं बजेट होतं, त्यामुळे त्यामध्ये सुद्धा या बजेटमध्ये प्रामुख्याने कर्तव्याला धरून असणारं हे बजेट कसं असू शकतं आणि त्या दृष्टिकोनातून 1, 2, 3 असे मुद्दे हे या बजेटमध्ये सातत्याने निर्मलाताईंनी मांडण्याचा प्रयत्न केला आणि मग ते मांडत असताना प्रत्येक क्षेत्राला आपण कसं कसं पुढे घेऊन जाऊ शकतो आणि त्यासाठी आपल्याला काय करता येऊ शकतं. आपल्याला माहीत आहे की टॅक्सपेयर्स मंडळी जी आहेत किंवा टॅक्स पे करणाऱ्या मंडळी की ज्यांना अतिशय सरळपणा या सगळ्या गोष्टीमध्ये आला पाहिजे आणि म्हणून जे जे आवश्यक आहेत प्रत्येक वर्षामध्ये त्यामध्ये तुम्ही गेल्या 10 वर्षामध्ये तुमच्या लक्षात येत आहे, आपल्या सर्वांच्या लक्षात येत आहे की जे प्रामाणिकपणे या देशाच्या अर्थव्यवस्थेला बळकट करण्यासाठी काम करतात त्यांना अधिक सरळता कशी आणता येऊ शकते आणि म्हणून वन नेशन वन टॅक्सच्या माध्यमातून GST reform झाल्यापासून त्यामध्ये असणारे जे बदल होते त्यामध्ये जी सरळता अधिकपणे कशी आणता येऊ शकते यासाठी 2025च्या असणाऱ्या विषयाला अजून पुढे कसं नेता येऊ शकतं त्याचा विचार या संपूर्ण अर्थव्यवस्थेमध्ये करण्यात आला. टेक्स्टाईल इंडस्ट्रीला विशेष प्राधान्य कसं देता येऊ शकतं याचा विचार या संपूर्ण बजेटमध्ये करण्यात आला आहे. GST असेल किंवा या सगळ्या गोष्टींमध्ये असणारे टॅक्स पेयर जे आहेत त्यांना अधिक सुविधा आणि त्यांचा कालावधी जो आहे तो कालावधीमध्ये सूट कशी देता येऊ शकते याचा सुद्धा विचार येणाऱ्या काळामध्ये करण्याचा या बजेटमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने मांडण्यात आलेला आहे. हे सर्व करत असताना मत्स्य व्यवसाय असतील, त्यामध्ये असणारे अनेक बदल असतील. आपण पाहिलं असेल की गेल्या काही वर्षांमध्ये मत्स्य व्यवसायामध्ये किंवा मत्स्य व्यवसायाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये अर्थव्यवस्थेमध्ये आमूलाग्र बदल घडवण्याचं काम हे या देशामध्ये व्हायला सुरुवात झाली आहे. म्हणून त्यामध्ये सुद्धा बेनिफिशियल्स कसे वाढतील याचा विचार या अर्थसंकल्पामध्ये करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर एक विशेष म्हणजे की या अर्थसंकल्पामध्ये प्रत्येक गोष्ट जी आहे ती प्रत्येक गोष्ट ही देशाला आणि येणाऱ्या राज्यांमध्ये असणाऱ्या आत्ताच झालेल्या महानगरपालिकेच्या निवडणुका असतील की या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये इन्फ्रास्ट्रक्चरचं असणारं जाळं त्या त्या महानगरपालिकेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने जर करायचं असेल तर म्युन्सिपल बॉन्ड्स याच्याबद्दलसुद्धा विचार हा येणाऱ्या काळामध्ये करण्याच्या संदर्भातसुद्धा या अर्थसंकल्पामध्ये सांगितलं गेलेलं आहे. त्यामुळे शहरातील असणाऱ्या या इन्फ्रास्ट्रक्चरला केंद्र शासन आणि राज्य शासन याचबरोबर तिथली असणारी स्थानिक स्वराज्य संस्थासुद्धा ही उभं करू शकते याचासुद्धा विचार हा नव्याने करण्यात आलेला आहे. त्यामुळे एक ना असे अनेक विषय या अर्थसंकल्पामध्ये 1.5 तास हा अर्थसंकल्प वेगवेगळ्या दिशेने मांडण्याचं काम हे आदरणीय निर्मलाताईंनी मांडलं. यामध्ये असणारे अधिक तज्ज्ञ मंडळी आहेत की तज्ज्ञ मंडळी त्यांना वेगवेगळ्या अँगल्समध्ये या सगळ्या गोष्टीचा नक्की विचार करतील, परंतु आमच्यासारखा भारतीय जनता पार्टीचा एक अध्यक्ष म्हणून, भारतीय जनता पार्टीचा एक कार्यकर्ता म्हणून, एक विचारधारेला धरून चालणारे आम्ही सर्वजण ज्यावेळेला या अर्थसंकल्पाकडे पाहतो त्यावेळेला एक गोष्ट लक्षात येते की परमवैभवाच्या दिशेने देशाला नेण्याच्या दृष्टिकोनातून हा अर्थसंकल्प हा देशातील असणाऱ्या प्रत्येक घटकाला पुढे घेऊन जाणारा, प्रत्येक घटकाला एक वेगळी दिशा देणारा, 25 कोटी गरीब जे आपण ज्याला म्हटलं जातं, 25 कोटी लोकांना दारिद्र्य रेषेच्या बाहेर काढण्यासाठी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी ज्या पद्धतीने विचार करायला सुरुवात केली होती त्याला अधिक बळकटी देणारा असा हा अर्थसंकल्प आहे असं मला वाटतं. पुन्हा एकदा त्यांचं खूप खूप अभिनंदन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.